वंचित बहुजन आघाडीनं महाविकास आघाडीकडे महाविकास आघाडीमध्ये सामील होण्यासाठी काही प्रस्ताव दिले आहेत. यावर अजून वंचित बहुजन आघाडीचे प्रतिनिधी तसंच महाविकास आघाडीमध्ये चर्चा चालू आहे. अधिकृतरित्या अजून वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीचा भाग नाही, परंतु स्थानिक पातळीवर खासदार होण्यासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून तयार असणारे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार बैठका घेत फिरत आहेत. या बैठकांसाठी वापरल्या जाणाऱ्या बॅनरवर वंचितचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांचा फोटो ते सर्रासपणे वापरत आहे. याबाबत त्यांनी स्थानिक पातळीवर कोणालाही विश्वासात घेतलं नाही. त्यामुळे इथून पुढे प्रचार करताना त्यांनी प्रकाश आंबेडकर यांचा फोटो वापरू नये असं प्रतिपादन प्रदेश कार्यकारिणी सदस्य चेतन गांगुर्डे यांनी केलं. दिंडोरी इथं शासकीय विश्रामगृह इथं वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी व्यासपीठावर तालुकाध्यक्ष राहुल सोनवणे, चांदवड तालुकाध्यक्ष मंगेश केदारे, जिल्हा महासचिव संविधान गांगुर्डे उपस्थित होते. यावेळी चेतन गांगुर्डे म्हणाले की वंचित बहुजन आघाडीच्या ज्या लोकांना क्षेत्रात निवडणुकीची तयारी करायची होती त्या मतदारसंघापैकी दिंडोरी लोकसभा मतदारसंघ एक आहे. वंचित बहुजन आघाडीकडे सध्या तुल्यबळ तीन उमेदवार आहेत आणि महाविकास आघाडीकडे वंचितसाठी दिंडोरी मतदारसंघ सोडवून घ्यावा असं साकडं सुद्धा स्थानिक पदाधिकाऱ्यांनी प्रकाश आंबेडकर यांना घातलंय. कारण सातत्यानं चार पंचवार्षिक निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस आघाडीचा या मतदारसंघात पराभव झाला. पक्षफुटीमुळे राष्ट्रवादी शिवसेना उबाठा गटाचे आमदार अनुक्रमे अजित पवार गट तसंच शिवसेना शिंदे गटात गेले आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या आताच्या नेत्यांचे फोटो अजित पवार गटाच्या बॅनरवर झळकत आहेत, त्यामुळे मतदार संभ्रमात आहे. त्या तुलनेने बघता वंचित बहुजन आघाडीनं शाखा पातळीवर बूथ पातळीवर गेल्या पाच वर्षात सातत्यानं कामं केली आहेत. मनोज जरांगे पाटील यांना दिलेल्या पाठिंब्यामुळे मतदारसंघातील गरीब मराठा समुदायामध्ये प्रकाश आंबेडकर यांची क्रेज निर्माण झाली. आताच्या मितीला बिरसा ब्रिगेड, आदिवासी अधिकार मंच, एकलव्य आघाडी अशा अनेक आदिवासी संघटना वंचित बहुजन आघाडीसोबत आहेत. या सर्व गोष्टींचा फायदा महाविकास आघाडीला होणार आहे. त्यामुळे दिंडोरी लोकसभा मतदारसंघावर वंचित बहुजन आघाडी हक्कानं दावा करीत आहे. त्यामुळे वरिष्ठ पातळीवर ठोस निर्णय होत नाही तोपर्यंत महाविकास आघाडीच्या स्थानिक नेत्यांनी कुठल्याही प्रकारचा उतावीळपणा न करता वंचित बहुजन आघाडीला गृहीत धरू नये अशी भूमिका मांडण्यात आली. यावेळी बाळासाहेब शेजवळ, मंगेश केदारे, विवेक दिवे, रोहित गांगुर्डे आदी उपस्थित होते.
राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या आदेशान्वये आजची ही पत्रकार परिषद आम्ही घेत आहोत. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे काही नेतेगण फिरत आहेत. हे फिरत असताना वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्या फोटोचा सर्रासपणे वापर ते आपल्या बॅनरवरती करत आहेत.
वंचित बहुजन आघाडीच्या स्थानिकच्या कोणत्याही पदाधिकाऱ्यांना विश्वासात न घेता किंवा वरिष्ठ पातळीवरून तसली कुठलीही परवानगी न घेता प्रकाश आंबेडकर यांचा फोटो वापरून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार हे जनमानसांमध्ये संभ्रम निर्माण करत आहेत, मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करत आहेत. आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही आमच्या मित्रपक्षांनाही विनंती करतोय की जोपर्यंत वरिष्ठ पातळीवरती कोणताही निर्णय होत नाही तोपर्यंत असा उतावळीपणा, अतताईपणा आपण करू नये. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये सातत्यानं चार पंचवार्षिकला आमचे मित्रपक्ष पराभूत झालेले आहेत आणि या पराभवाचं जर पराभवाचा जर बदला घ्यायचा असेल तर या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीची ताकद जास्त आहे. त्या अनुषंगाने इथल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी प्रकाश आंबेडकरांकडे ही जागा वंचित बहुजन आघाडीला सोडावी असं साकडंसुद्धा घातलेलं आहे. त्यामुळे वरिष्ठांकडून जोपर्यंत कोणताही निर्णय येत नाही तोपर्यंत महाविकास आघाडीच्या आमच्या मित्रपक्षांनी, घटक पक्षांनी कुठलाही असा आतताईपणा करू नये यासाठी आम्ही आजची ही पत्रकार परिषद घेत आहोत.
प्रणव गांगुर्डे, लोकराज्य न्यूज, वणी.